जाणीवपूर्वक ही केस सीआयडीला देण्यात आलेली आहे. त्यांना पूर्ण स्वायत्तता देण्यात आलेली आहे. कोणाचाही त्यांच्यावर दबाव चालवून घेतला जाणार नाही, कुठलाही दबाव राहणार नाही.
Walmik Karad यांनी
Walmik कराड व्हिडिओ जारी केलेला आहे.
राजीनाम्याची मागणी करतायत. विरोधक धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करतायत.
त्या व्हिडिओमध्ये ते असं म्हणतायत की माझ्यावरती जी कारवाई केली जाते ती राजकीय सूडभावनेने केली जाते.
कोणी काही म्हणत असलं तरी पोलीस जो काही पुरावा आहे या पुराव्याच्या आधारावरच या ठिकाणी कारवाई करतील. त्यामुळे कोण व्हिडिओत काय म्हणताय, कोण काय म्हणत नाही हा विषयच नाही. विषय हा आहे, जिथे पुरावा आहे त्याला सोडलं जाणार नाही.
विरोधक म्हणतात की त्या ठिकाणी विरोधक म्हणतात की वाल्मिक कराड सरेंडर करणे हा कुठे
तुम्हाला तुम, तुम्ही इतके लोक एका वेळी बोलता की काहीच
धनंजय मुंडे यांचं नाव समोर येत आहे.
राजीनामा
धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशा प्रकारची एक मागणी समोर येते.
बघा, मला या प्रकरणातल्या राजकारणामध्ये जायचं नाही. मी पहिलेपासून सांगतो, कोणाही विरुद्ध पुरावा असेल तर द्या. ज्याच्या विरुद्ध पुरावा असेल आम्ही शोधतोय, कोणाजवळ दुसऱ्या जो असेल त्यांनी पण द्यावा. पण माझ्याकरता स्वर्गीय Santosh Deshmukh यांच्या हत्येला कारणीभूत लोकांना शिक्षा होणे हे महत्वाचं आहे. काही लोकांना केवळ राजकारण महत्वाचं आहे, त्यांचं राजकारण त्यांना लखलाभ. त्यांच्या राजकारणाने मला वाटत नाही की काही फार त्याच्यात काही फायदा होईल. त्यामुळे मला कुठल्याही राजकीय वक्तव्यामध्ये जायचं नाही, त्याचं समर्थनही करायचं नाही, त्याचा विरोधही करायचा नाही. हे राजकारण त्यांनी त्यांच्या ठिकाणी करत राहावं. मात्र आमची भूमिका स्पष्ट आहे, स्वर्गीय Santosh Deshmukh यांना न्याय मिळवून द्यायचा, तो आम्ही मिळवून देऊ.